राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र धुळेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचारी अधिकाऱ्यांवर वरिष्ठांचे अनावश्यक दडपण व दबावा दबावाने काम करून घेण्याच्या पद्धतीचा निषेध करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्ज योजनेचा लाभ जलद गतीने व पारदर्शकतेने लाभार्थी शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी शा प्रशासकीय यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी अहोरात्र प्रयत्नशील आहेत. त्यासाठी कोणत्याही संवर्गाकडून कुठलीही प्रकारची कसूर केली जात नाही. या उलट हजारो पदे रिक्त असताना व मनुष्यबळ तसेच स्टेशनरी, इंटरनेट, प्रिंटर, सॉफ्टवेअर यांचा अभाव असताना धुळे जिल्ह्याचे राज्य या योजनेचा काम प्रगतीपथावर आहे. असे असताना वरिष्ठ स्तरावरून या योजनेच्या त्रुटी निवारण व अंमलबज अंमलबजावणी संदर्भात स्थानिक कोणत्याही अडचणी समजून न घेता प्रचंड दबाव, मनमानी आणि मुस्कटदाबीच्या भूमिकेमुळे अधिकारी कर्मचारी प्रचंड तणावात व भीतीमध्ये वावरत आहेत. परिणामी बहुसंख्य कर्मचारी अधिकारी मानसिक दबावात वावरून शारीरिक व्याधीने ग्रस्त झाले आहेत. याचाच परिणाम म्हणून दिनांक तीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी शिंदखेडा येथील आढावा सभा आटोपून जिल्हा विशेष लेखा परीक्षक वर्ग एक, जिल्हा उपनिबंधक धुळे व धुळे नंदुरबार मध्यवर्ती सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी या तिन्ही अधिकाऱ्यांना तात्काळ पुढील धुळे येथील आकस्मिक वरिष्ठांच्या घेण्यात येणाऱ्या आढावा बैठकीसाठी तातडीने बोलवण्यात आले. त्यासाठी सारखा तगादा व प्रचंड धावपळ व धुळ्याला पोहोचण्यासाठी घाई याचा चालकावर दबाव व वाहनांची वर्दळ यामुळे संबंधित संबंधितांचा वाहनाला मोठा अपघात झाला. त्यामध्ये चालकाला जीव गमवावा लागला. त्यामुळे दोन अधिकारी अस्वस्थ स्थितीत असून ही वेळ केवळ निव्वळ अपुरा कर्मचारी वर्ग व वरिष्ठांच्या अनावश्यक दबावाच्या भूमिकेमुळे कामातील या सुसूत्रतेअभावी व तगादामुळे ही घटना घडली. या संदर्भात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना धुळेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज तीन फेब्रुवारी रोजी निदर्शने करण्यात आली. यावेळेस उपनिबंधक विरकर साहेब, डॉक्टर संजय पाटील, रत्नाकर वसईकर, अशोक चौधरी, राजेश बागुल, येशू तायडे, वाल्मिक चव्हाण आदी सर्व संघटनेचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते.
ठिकाणी सहकार विभागातील लेखापरीक्षण आणि प्रशासन या विभागातील ज्या संघटना आहेत, सहकार खाते, गट क कर्मचारी संघटना धुळे जिल्हा, तसेच Maharashtra state cooperative auditor association Dhule व नंदुरबार जिल्हा आणि राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाचा जो विषय आहे, तर दिनांक तीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी धुळे जिल्ह्यातील सहकार विभागातील आघाडीचे अधिकारी माननीय ठाकूर साहेब, माननीय चौधरी साहेब आणि माननीय पी एस पाटील साहेब यांच्या वाहनाला दुर्दैवी असा अपघात झालेला आहे. तर त्या अपघातामध्ये संबंधित अधिकारी जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणात गंभीर स्वरूपाने त्यांना दुखापत झालेली आहे. तसेच त्यांच्या वाहनाचे जे खाजगी वाहन चालक आहेत भटू बागुल, तर यांचा जागेवरच दुर्दैवी असं निधन झालेलं आहे. तर ह्या अपघातात जे जबाबदार आहेत तर सहकार विभागातील जे अधिकारी आहेत त्यांच्या दबावामुळे आणि कोणताही निर्धारित प्रोग्राम डिक्लेअर न करता संबंधित अधिकाऱ्यांनी अचानक धुळे येथे भेट देण्याचे निश्चित केल्यामुळे संबंधित जे अधिकारी आहेत तर ते धुळ्याकडे घाईने येण्यास निघाल्यामुळे त्यांच्या गाडीला अपघात झालेला आहे. म्हणून सहकारी विभागातील जे संबंधित अधिकारी आहेत श्री ज्ञानेश्वर मुकणे आणि श्री मिलिंद भालेराव यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. तसेच भटू बागुल जे आहेत, जरी ते खाजगी वाहन चालक असले तरी त्यांना शासकीय भरपाई आणि शासकीय मदत आणि त्यांच्या वारसांना शासकीय नोकरीमध्ये घेण्यात यावं. तसंच जे अधिकारी गंभीर स्वरूपाची त्यांना दुखापत झालेली आहे तर त्यांना भरपगारी विशेष रजा देण्यात यावी आणि जोपर्यंत ते इंज्युअर झाल्यामुळे त्यांना आयुष्यभरामध्ये औषध पाणी लागणार आहे तर याचाही खर्च शासनाने पेड करावा. आणि इतरही सहकारी विभागातल्या एक ते बारा मागण्यांच्या संदर्भामध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील सहकारी विभागाचे लेखापरीक्षण आणि प्रशासन या विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी सामील आहेत. धन्यवाद.
भारतीय मजदूर संघ जिल्हा शाखा धुळेतर्फे अर्थसंकल्पात कामगारांवर झालेल्या अन्यायासंदर्भात निदर्शने करण्यात आली. सरकारने दोन हजार सतरा अठराचा अर्थसंकल्प नुकताच जाहीर केला. या अर्थसंकल्पात कामगारांसाठी कोणत्याही तरतुदी नाहीत, म्हणून भारतीय मजदूर संघातर्फे अर्थसंकल्पाचा निषेध करण्यात आला. आज देशभर यासाठी निदर्शने करण्यात आली.
दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी सरकारने सादर केलेले बजेट जरी ग्रामीण विकास, कृषी क्षेत्र, आरोग्य इत्यादींसाठी आशादायक असले तरी कामगार क्षेत्रासाठी पूर्णपणे निराशाजनक आहे. या अर्थसंकल्पात कामगार क्षेत्राकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेले दिसत आहे. सरकार नियुक्त अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि असे अनेक असंघटित जे सरकारच्या आधिपत्याखाली त्यांच्यासाठी कोणताच दिलासा नाही, त्यांच्यासाठी कोणतीही तरतूद नाही. मध्यमवर्गीयांसाठी टॅक्समध्ये कोणतीही सूट नाही, त्यासाठी मध्यमवर्गीय कर्मचारी नाराज आहेत. या उलट सेजचा दर तीन टक्केवरून चार टक्के वर नेलेला आहे. करदात्यांमध्ये एक्केचाळीस टक्के इतकी वाढ होऊनही सरकार याबाबत उदासीन आहे. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी असणारे सामाजिक सुरक्षा निधी याबाबत कोणताही पाठपुरावा दिसत नाही. महिलांनी त्यांच्या महिलांनी त्यांच्या ई पीमध्ये आठ टक्के इतके कॉन्ट्रीब्युशन द्यावे असे बजेटमध्ये नमूद आहे. इन्शुरन्स कंपन्यांनी कंपन्यांचे विलीनीकरण करण्यासाठी तरतूदही कामगारांवर घाला घालणारी असून त्यांच्या नोकरीच्या सुरक्षिततेबाबत कोणतीच हमी नाही. मनरेगा बजेटमध्ये मनरेगासाठी कामाचे दिवस व वेतन याबाबत काहीच उहापोह केलेला नाही. कामगार कायद्यांबाबत त्रिसदस्यीय चर्चेनंतर जाहीर करावयाच्या ठरल्या होत्या, परंतु ठराविक कालावधीसाठी नोकरी हा मुद्दा चर्चेत असूनसुद्धा बजेटमध्ये जाहीर केलं गे केला नाही केला आहे. एकंदरीत अर्थसंकल्पाचा आढावा घेता असे दिसून येत असून अर्थसंकल्प कामगार हितविरोधी आहे. याविरुद्ध म्हणून आज संपूर्ण देशभर अर्थसंकल्पातील तरतुदीविरुद्ध भारतीय मजदूर संघाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. यावेळेस प्रांत उपाध्यक्ष शिवाजीराव काकडे, सुनील तात्या देवरे जिल्हाध्यक्ष, Ghanshyam Joshi, B M Kulkarni, Pandharinath Madane, B B Bhamre, B N Patil, Vijay Pawar, Sau Amrutkar, Vijay Pawar, Gorakh Sonawane, Jeevan More, Riyaz Pathan, Anil Poddar, Prabhakar Wagh आदी सर्व पदाधिकारी म भारतीय मजदूर संघाचे कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
आज संपूर्ण देशभर हे जे केंद्रीय अर्थसंकल्प आता सादर झाला त्याच्या विरुद्ध आपण निदर्शनं करतो आहोत. याचं मुख्य कारण असं की यावेळेला कामगार क्षेत्राकडे पूर्णपणे सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यात प्रामुख्याने कामगार क्षेत्राच्या संदर्भातले जे मुद्दे आहे ते या ठिकाणी आम्ही सांगितलेले आहे. सरकार नियुक्त अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स आणि अनेक असंघटित क्षेत्रातले जे सरकारच्या अधिकारपट्ट्याखाली आहेत उद्योग, त्यांच्यासाठी कुठलाही दिलासा या बजेटमध्ये नाही. मध्यमवर्गीयांच्या टॅक्समध्ये कुठल्याही प्रकारची सूट यायला मिळालेली नाही.
असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी असणारे सामाजिक सुरक्षा कवच जे आहे त्याच्यामध्ये कुठलाही पाठपुरावा या बजेटमध्ये दिसत नाही आहे. इन्शुरन्स कंपन्यांच्या विलिनीकरणाची तरतूदही कामगारांच्या हितावरती घाला घालणारी आहे आणि त्यांच्या नोकरीच्या सुरक्षिततेबाबत कुठलीही हमी यात देण्यात आलेली नाही. मनरेगा बजेटमध्ये मनरेगासाठी कामाचे दिवस व वेतन याबाबतीत काहीच उहापोह केलेला नाही. कामगार कायद्यातील बदलांबाबत त्रिपक्षीय चर्चेनंतर जाहीर करायच्या ठरल्या होत्या, परंतु ठराविक कालावधी नोकरी हा मुद्दा चर्चेत असून सुद्धा बजेटमध्ये अगोदर जाहीर केलेला आहे. <clears throat> एकंदरीत अर्थसंकल्पाचा आढावा घेता असे दिसून येते की हा अर्थसंकल्प पूर्णपणे कामगार हितविरोधी आहे आणि याविरुद्ध म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण भारतभर भारतीय मजदूर संघाच्या वतीने आपण या अर्थसंकल्पाचा निषेध करत आहोत.
जर सरकारने दखल घेतली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन केलं जाईल, अशा प्रकारचे या ठिकाणी आम्ही सरकारला इशारा देतोय.
आंदोलन करण्यात येईल.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आले. याबाबत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या राज्यातील शिक्षकांसह सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात आज एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी सेवेत दाखल झालेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू असून पण एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांसह सर्व कर्मचाऱ्यांना नवीन परिभाषित अंशदायी डी सी पी एस योजना सुरू असून एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत दाखल झालेल्या शिक्षकांसह सर्व कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी आज महाराष्ट्र राज्य शिक्षक संघाच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. पण या स्तरावर अद्यापपर्यंत ठोस आश्वासने किंवा कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. यामुळे राज्यातील सर्व शिक्षकांसह कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. तसेच राज्यातील शिक्षकांची आजपर्यंत जी रक्कम कपात करण्यात आलेली आहे त्यांचे अद्ययावत हिशोबपत्रकेही राज्यातील शिक्षकांना मिळालेले नाहीत. त्यामुळे राज्यातील कर्मचारी त्रस्त आहेत. राज्यातील शिक्षकांसह सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना व भविष्य निर्वाह निधी योजना लागू करा कारवाईसाठी राज्यातील शिक्षक महाराष्ट्र क राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या नेतृत्वाखाली आज दिनांक तीन जानेवारी फे फेब्रुवारी रोजी राज्यातील सर्वच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळेस अध्यक्ष श्री गमन पाटील, कार्याध्यक्ष दाजीमल पावरा, सरचिटणीस शरद पाटील, कोषाध्यक्ष गोपाळ बोरसे, जिल्हा नेते मनोहर शिंदे, उपराज्य राज्य उपाध्यक्ष अशोक पवार, राज्य उपाध्यक्ष संजय पोद्दार, राज्य उपाध्यक्ष किशोर भामरे व धरणे आंदोलनात सहभागी झालेल्या संघटनांपैकी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती, अखिल धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक समिती संघ, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटन धुळे, पुरोगामी शिक्षक संघटना, मागासवर्गीय शिक्षक संघटना, पदवीधर शिक्षक संघटना, एकल म एकल मंच धुळे जिल्हा संघटना आदी सर्व संघटनांचे शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य संघाच्या आदेशा आदेशान्वये आज महाराष्ट्र राज्यात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जुनी पेन्शन योजना लागू करावी या निमित्ताने जे धरणं आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनात महाराष्ट्रातील आणि धुळे जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी पाठिंबा जाहीर केला असून त्यांच्यासोबतच जिल्हा परिषद कर्मचारी संघटना, बामसेफ युनियन, राज्य कर्मचारी संघटना यांनी सुद्धा पाठिंबा जाहीर केलेला आहे. जो दोन हजार पाच नंतर जो शिक्षक सेवेत लागलेला आहे, राज्य कर्मचारी सेवेत लागलेला आहे, त्याला या शासनाने पेन्शन नाकारलेली आहे आणि पेन्शन नाकारून त्याचं कुटुंब उघड्यावर आणलेलं आहे. ती पेन्शन त्याला पूर्ववत सुरू करावी या एकाच ध्येयासाठी आज राज्यभरात सर्व शिक्षकांचं धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाला पाठिंबा दर्शवून या धरणे आंदोलनात सहभागी झाले आहेत. मी त्या शिक्षक संघटनांचं, राज्य कर्मचारी संघटनांचं, जिल्हा परिषद कर्मचारी संघटनांचं सर्वांचे आभार व्यक्त करतो.